लासलगाव येथे 15 दिवसात कांद्याच्या दरात मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. 15 दिवसापूर्वी लाल कांदा 54 ते 55 रुपये किलो दराने विक्री होत होता. आता लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने त्याचा परिणाम थेट बाजारभावावर झाला असल्याचं पाहायला मिळतंय. 15 दिवसात दरात जवळपास 25 रुपये प्रति किलो इतकी घसरण झाली आहे. सध्या कांदा 30 रुपये किलोपर्यंत विकला जात असला तरी साधारण सरासरी भाव हा फक्त 1600 रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडतोय. त्यामुळे शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी असल्याचं बोललं जात आहे. कांदा निर्यातीवर केंद्र सरकारने 20% शुल्क लावलेले आहे. ते तातडीने रद्द करण्याची मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. डिसेंबर महिन्यात पहिल्याच दिवशी जवळपास 32,000 क्विंटल कांद्याची आवक लासलगावला झाली आहे. दिवसेंदिवस लाल कांद्याची आवक वाढत चालली आहे. दररोज आता 35 ते 40 हजार क्विंटल कांदाची आवक ही बाजार समितीमध्ये होत असल्यामुळे दरात घसरण होताना दिसतीये. Bureau report, 9 news Maharashtra.